राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये बहुतेक खरीप हंगाम हा सोयाबीनचाच असतो. राज्यातील बहुतांश शेतकरी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड करतात. तर आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे दोन हजार चोवीस या वर्षातील टॉप पाच वाणाविषयी माहिती. तर आपण जर active Agritech चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, यावेळेस मान्सूनचं पर्जन्यमान हे चांगलं आहे असं अनुमान सर्व हवामान अभ्यासकांनी दिलेलं आहे आणि त्याचमुळे यावर्षी आपलं सोयाबीनचं उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढेल असं आपल्याला वाटतं. तर आज सर्वात अगोदर आपण आज बघणार आहोत दोन हजार चोवीस या सालातील सर्वात जास्त उत्पादन दिलं असं वाण. तर एक नंबरला आपण बघणार आहोत ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. हा वाण चार दाण्याचा असून यामध्ये मोठ्या प्रमाणात चाळीस ते पन्नास टक्के शेंगा ह्या चार दाण्याच्या असतात आणि बाकीच्या शेंगा ह्या या वाणाचे उत्पादन एकरी सरासरी दहा ते बारा क्विंटल आहे असून आपण या वाणाची नक्कीच यावर्षी लागवड करू शकतो. यामध्ये दुसरा वाण आहे अंजनी पंधरा नंबर. मित्रांनो, हे वाण आपल्या ऐकण्यातील नाही, पण जर आपल्याला हे वाण मिळालं तर नक्कीच या वाणाची एक एकरवर का होईना आपण पेरणी अवश्य करावी. या वाणाचे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी उत्पादन हे मिळवले आहे. त्यामुळे आपण नोवेल सीडचा अंजली या सोयाबीन वाणाची नक्की यावेळेस निवड करा. तीन नंबरचा वाण आहे मित्रांनो जे एस त्र्याण्णव झिरो पाच आणि या वाणाची मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यभर शेतकरी वर्ग पेरणी किंवा लागवड हा करून उत्पादन घेत असतो. मित्रांनो, त्र्याण्णव झिरो पाच हा लवकर येणारा वाण असून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाला उत्पादन देणारा वाण हा ठरला आहे. तर आपण या वाणाची सुद्धा यावर्षी निवड करू शकता. यानंतर आपण चौथ्या नंबरचं वाण बघू एम ए यू एस सहाशे बारा. हे वाण परभणी कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं वाण आहे आणि हे वाणसुद्धा पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्येच येतं. आणि हे वाण या वाणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे शेवटी शेंगा याच्या फुटत नाहीत किंवा सोयाबीन काढायला उशीर जरी झाला तरी या वाणाच्या शेंगा ह्या तडकत नाही. नंतर पाच नंबरचा वाण आहे के डी एस नऊशे ब्याण्णव, म्हणजेच या वाणाला आपण के डी एस दुर्वा असं सुद्धा म्हणतो. मित्रांनो, या वाणाची मागील दोन वर्षापासून प्रचंड प्रमाणात शेतकरी वर्गाकडून मागणीही होत होती आणि हे वाण लवकर येणारं म्हणजे शंभर ते एकशे पाच दिवसात येणारं वाण आहे. या वाणाचं उत्पादन हे पंधरा ते सोळा क्विंटल एकरी असं शेतकरी शेतकऱ्यांनी घेतलेलं असून या सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव सहसा लवकर पडत नसून या वाणाची मागणी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाकडून होत आहे. तसेच हे वाण या वाणाला मोठ्या प्रमाणात ब्रँचेस येतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन या वाणापासून शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, नऊशे ब्याण्णव ही जर आपल्याला सोयाबीन भेटली तर नक्की अवश्य या सोयाबीनची लागवड करा आणि बियाणापुरतं तरी उत्पादन आपण यावर्षी घेऊन पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर या सोयाबीनची लागवड करायला काही हरकत नाही. मित्रांनो, आपण हे वाण अभ्यासानुसार आणि प्रत्यक्ष वाण घेऊन आपल्याला रेफर केलेले आहेत. त्यामुळे आपण हे जे वाण सांगितले आहेत कोणत्याही कंपनीचा प्रसार किंवा प्रचार नसून एक शेतकरी वर्गाचं उत्पादन कसं वाढेल त्यासाठी फक्त माहितीपर हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे.
आपण या दिलेल्या पाच वाणापैकी कोणत्याही सोयाबीन वाणाची निवड करून भरघोस उत्पादन घेऊ शकता किंवा आपल्याला जर या वे व्यतिरिक्त इतर वाणाचं उत्पादन हे जास्त मिळतं असं जर वाटत असेल तर नक्कीच आपण त्या वाणाची सुद्धा निवड करून पेरणी करू शकता. आणि किती उत्पादन झालं किंवा आपण कोणतं वाण वापरणार आहात याविषयी नक्कीच कमेंट करून आपल्या शेतकरी वर्गाला कळवूसुद्धा शकता. शेतकरी मित्रांनो, आपण वरीलप्रमाणे पाच वाणाची निवड दोन हजार चोवीसच्या टॉप फाईव्हमध्ये केलेली असून हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपण जर active Agritech या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.